इधर आएंगी तो बैठी जाएंगी तू सीढ़िया पे. जागतिक वारसा स्थळाच्या यादी असलेल्या अजिंठा लेणी. अजिंठा लेणी बघण्यासाठी या ठिकाणी शटल बस सेवा आहे. यहाँ बहुत सारी शटल बस की सेवा है. यहाँ बहुत सारा बडा डोंगर है. या ठिकाणी जे दृश्य लावण्यात आलं आहे इथे अजिंठा जवळील अजिंठा अभ्यास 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 केंद्र आहे. इथे अजिंठा टी जंक्शन पर्यटन निवास. या ठिकाणी बसचं ठिकाण आहे थांबाचं. ये है अजिंठा के पास का नजारा. पर्यटन प्रवास करण्यासाठी या ठिकाणी तिकीट काउंटर आहे. अजिंठा लेणी या ठिकाणचे आपण तिकीट काढणार आहोत थोड्या वेळात. या ठिकाणी तिकीट काउंटर आहे इथे. आज आपण अजिंठा लेणी या ठिकाणचं दृश्य आपण बघणार आहोत. या ठिकाणाला जागतिक स्थळांच्या यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे. अजिंठा लेणीतील हे काउंटर आहे. या ठिकाणी पर्यटकांची खूप गर्दी आहे इथे. अजिंठा लेणी हे वर्ल्ड हेरिटेज आहे या ठिकाणी लिहून आहे इथे. हा मॅप्स आहे इथे. समोर लेणीकडे प्रवेश करतो आपण. इथे झाड आहे खूप मोठा. पर्यटकांची गर्दी आहे खूप या ठिकाणी. वरच्या साईडनं लेणी बघण्यासाठी जाण्याचा मार्ग आहे. पोलिसांची सूचना दिली आहे इथे पर्यटकांसाठी. ॲप्रोपोर्टर टॅक्स आहे इथे. चालू करो ना. मेरे साथ दोस्त भी है, यहाँ अजिंठा लेणी देखने आए हैं. या ठिकाणी खूप मोठं उंच पहाड आहे या ठिकाणी. त्या ठिकाणी दगडामध्ये कोरीव काम केलं आहे. या ठिकाणी बहुतांश गौतम बुद्धांच्या लेणी कोरल्या आहेत. संपूर्ण पायऱ्या या दगडाच्या बाजूबाजून कोरण्यात आल्या आहेत.
दगडामध्ये कोरलेली आहे इथं रूम. अजिंठा लेणी अतिशय सुंदर कोरण्यात आलेली आहे, ते बघणार आहोत आज. पर्यटक गेले आहे ते समोर जे दिसते आहे पहाड, त्या ठिकाणी दगडामध्ये कोरण्यात आली आहे लेणी गौतम बुद्धांची. पहिल्यांदाच लेणी बघण्यासाठी हा दगडी दरवाजातून प्रवेश करतो आपण. अजिंठा लेणीतील हे एक क्रमांकाची लेणी आहे. या ठिकाणचे अजूनही कलर हजारो वर्षापासूनचे कायम आहे, थोडे थोडे दिसते. ही दगडाचा कॉलम आहे इथे खूप मोठा. बाजूला खूप मोठा डोंगर आहे या ठिकाणी हिरवेगार. अजिंठा येथील एक नंबरची लेणी आहे या ठिकाणी गौतम बुद्धाची. या ठिकाणी कलरिंगसुद्धा आहे जुन्या काळातील. हजारो वर्षापासून या ठिकाणी गौतम बुद्धाची लेणी कोरण्यात आलेली होती. ते इंग्रज आल्यानंतर शोध लागला या ठिकाणी अजिंठा या ठिकाणी. अजूनही या लेण्यातील कलरिंग बाकी आहे दिसत आहे आपल्याला हजारो वर्षापासूनचे. हे 2 नंबर क्रमांकाची ही लेणी आहे. गौतम बुद्धाचे या ठिकाणी शिल्प आकारण्यात आलं आहे. त्यांच्या जीवनचरित्र या ठिकाणी रेखाटणी करण्यात आली आहे. या ठिकाणी छोटे छोटे आत रूम आहे बाहेर साईडनं. वरच्या बाजूने दिसत आहे अजिंठा लेणीमधील चित्रकला आहे. अजूनही कलर बाकी आहे या ठिकाणी. हजारो वर्षापासूनचे कलर पेंटिंग्स, गौतम बुद्धाच्या जीवनचरित्र रेखाटणी आहे. आपण बघत आहोत ह्या अजिंठा या ठिकाणच्या लेणी आहे. या ठिकाणी ह्या सर्व 26 आहे एकूण लेणी या ठिकाणी. अतिशय घनदाट अरण्यामध्ये या ठिकाणी दगडामध्ये कोरण्यात आले आहे गौतम बुद्धांच्या लेणी. दगडाला कोरून सगळे खूप मोठे मोठे खांब तयार करण्यात आले. अंदर रूम आहेत, खूप शिल्पकला, खूप नक्षीकाम करण्यात आलं इथे. त्या लेण्यांच्या खालच्या परिसरात अशा प्रकारचा एक छोटासा नाला आहे. पाणीसुद्धा इथं नैसर्गिकरित्या सुंदर फुलांची झाडं आहेत. ही 4 नंबर क्रमांकाची लेणी आहे, बुद्ध लेणी. खूप वर्षापासूनच्या या ठिकाणी अशा प्रकारचे हात तुटलेले आहेत पूर्ण. आपण प्रवेश करत आहोत 4 क्रमांकाच्या लेणीमध्ये. 4 क्रमांकाची लेणी आहे अजिंठा येथील. अजिंठा येथील 6 नंबरच्या लेणी क्रमांकामधून वरच्या साईडनं प्रवेश करतो. वर जाण्याचा दरवाजा आहे या ठिकाणी. या साईडनं वरच्या साईडनं प्रवेश करावा लागतो. 6 नंबरचे लेणी क्रमांक, 6 क्रमांकाच्या लेणीवर वरच्या मजल्यावर पोहोचलो आपण. या ठिकाणी असं प्रकार कॉलम आहे खूप मोठा. 6 नंबरच्या क्रमांकाच्या वरच्या लेणीवरील हा स्थळ आहे.
भंतेजींना राहण्यासाठी आतल्या बाजूनं रूम आहे तिथे. या ठिकाणी आधी भंतेजी राहत होते. अतिशय खूप कोरीव काम करण्यात आलं आहे या ठिकाणी दगडामध्ये. अजिंठा येथील अतिशय नक्षीकाम सुंदर आहे या ठिकाणचं. अजिंठा लेणीमध्ये एकूण 26 लेणी आहेत. या ठिकाणी आपण 15 लेणी बघून झाले आहेत आतापर्यंत. खूप पर्यटकांची गर्दी आहे या ठिकाणी. वरच्या बाजूने दगडामध्ये कोरीव आहे लेणी. नैसर्गिक रम्य असा प्रदेश आहे हा दगडामध्ये. 16 क्रमांकाच्या लेणीनंतर हा प्रवेश आहे अंदर लेणीमध्ये जाण्याचा प्रवेशमार्ग. वरच्या साईडनं प्रवेश करावा लागतो संपूर्ण लेणी बघण्यासाठी. या ठिकाणचं खूप कोरीव नक्षीकाम करण्यात आलं आहे. अशोक सम्राट आणि भंतेजींना या ठिकाणी राहण्यासाठी व्यवस्था करण्यासाठी, धर्मप्रसारासाठी या ठिकाणी दान दिलं होतं. 16 क्रमांकाची लेणी आहे या ठिकाणी. या ठिकाणी पावसामध्ये बघण्यासाठी या ठिकाणचं दिसत आहे तो धबधबा आहे या ठिकाणी. नैसर्गिक अशा रम्य परिसरात या ठिकाणी कोरीवकाम शिल्पकला केली आहे दगडामध्ये. ही 19 क्रमांकाची लेणी आहे, ही दिसत आहे.
उस समय के पत्थर काट सकता है। तपस्या भिक्षा मागायचं काम स्वीकार करणार.
24 क्रमांकाची लेणी आहे ही. सर्व लेणीपेक्षा अतिशय वेगळी लेणी आहे या ठिकाणी. अजिंठा गुफा येथील अतिशय वेगळ्या प्रकारची 24 क्रमांकाची लेणी आपण हे बघत आहोत. अशा प्रकारचे काही दगड दिसत आहे वरच्या साईडनं 24 क्रमांकाच्या लेणीमध्ये. अजिंठा लेणी येथील अतिशय महत्त्वाची लेणी म्हणजे 26 क्रमांकाची लेणी आपण बघणार आहोत. त्या ठिकाणी गौतम बुद्ध आराम व्यवस्थित आहेत. 26 क्रमांकाच्या लेणीचं हे पायवा आहे.